तसं सध्या या देशामध्ये वोट चोरी हा विषय माझ्या जर सर्वात जास्त महत्वाचा आहे या देशातली लोकशाही धोक्यात आहे या देशातल्या संविधाना संविधान पायदळीत उडवले गेलं आहे निवडणूक आयुक्त कसा निमावा हे सर्वोच्च न्यायालयाने ठरवलं होतं अत्यंत हुशारीने सत्ताधारी पक्षाने तो निर्णय मानला नाही ते लोकसभेत घेऊन गेले आणि लोकसभेमध्ये जी तिसदस्य सदस्य समिती जी सर्वोच्च न्यायालयाने नेमली होती ज्याच्यामध्ये स्वतः सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश विरोधी पक्षनेते आणि पंतप्रधान असे सदस्य होते ती रद्द करून त्याच्यामध्ये सर्वोच्च सर्वोच्च न्यायाधीश सर्वोच्च न्यायालयाचे त्यांना बाहेर काढलं आणि स्वतःचा एक मंत्री त्याच्यात घातला तिथेच हा कट शिजवायला त्यांनी सुरुवात केली आणि त्या कटाचा एक भाग म्हणून पहिल्यांदा त्यांनी राजीव कुमार या इसमाला निवडणूक आयुक्त म्हणून आणला आणि त्याच्यानंतर ज्या ज्या घडमोडी घडल्या या सगळ्या निवडणूक आयोगाने या देशाला देशाची लोकशाही खड्ड्यात घालण्यासाठी घेतलेले निर्णय महाराष्ट्रात झालेलं पक्षांतर त्या पक्षांतराला दिलेली मान्यता हे सगळं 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 फक्त निवडणूक आयोगाची चूक आहे निवडणुकींमध्ये झालेली चोरी चार चार पाच पाच वेळा लोकांनी केलेलं मतदान एक माणूस लखनौमध्ये मतदान करतो तोच माणूस येऊन बँगलोरमध्ये मतदान करतो तोच माणूस येऊन महाराष्ट्रात मतदान करतो या सगळ्या चोऱ्या त्याला निवडणूक आयोगाचा आशीर्वाद होता आणि त्यामुळे निवडणूक आयोग हे कॉम्प्रमाइ झालेलं आहे यांनी आपले हात केलेली आहे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाच्या माध्यमातून जी स्वायत्तता देऊन ह्या देशाच्या जी लोकशाही निवडणूक प्रक्रियेच्या माध्यमातून सुरक्षित ठेवावी ही जनतेंची भावना होती ती भावना पायदळीत उडवली गेली आहे हे माझं महत्त्वाचं आहे बाकी तुम्हाला काही प्रश्न असतील चिकन मटन बंदीवर आदेश काढलेला आहे तो वाद पेटताना दिसतोय तो आदेश पुन्हा काढला आहे अडतीस वर्षापूर्वीचा आदेश जर आपण व्यवस्थित वाचला तर कत्तलखाने बंद ठेवा असा आहे <coughs> विक्रीवरती कुठेही भाष्य केलेलं नाही आणि बदललेल्या परिस्थितीमध्ये मी अजूनही सांगतो की या देशामधला नाही तर महाराष्ट्राचा विचार केला तर ऐंशी टक्के वर्ग बहुजन वर्ग हा हा मांसाहारी आहे त्या दिवशी शुक्रवार आहे साधारण बुधवार शुक्रवार रविवार हे मध्यमवर्गीय माणसं कारण का आता मटण इतकं महाग झालं आहे मच्छी इतकी माग झाली आहे की पाव किलो मटण आणि एक किलो बटाटा असा रसा केला जातो <coughs> म्हणजे मटण फक्त सुवास घ्यायचा आणि मटण हा खाय म्हणून खायचा अशी बहुजनांची अवस्था आहे तुम्हाला हसू येते पण हीच परिस्थिती आहे सगळ्यांच्या घरची पण आपण सगळे मत्स्य भक्षण करणारी लोक आहोत आपलं पूर्वज मत्स्य भक्षण करत होते अनादी काळापासून आपण मातस्य भक्षण करत आहोत अचानक त्याच्यावरती हा कुठला तरी ब्राह्मण्य वादाचा पगडा आणून ठेवायचा आणि मासा मास मच्छीवरती बंदी आणायची हे काही कारण नाही सणासुदीला उत्सव कसा साजरा केला जातो बहुजनांच्या घरामध्ये तर मटरण आणलं जातं मच्छी आणली जाते कोंबडी कापली जाते सत्ताधारी पक्षातले ज्येष्ठ नेते सुद्धा म्हणाले की कुठलाही उत्सव कुठलाही सण कुठलाही राजकीय प्रोग्राम कसा साजरा केला जातो तर म्हणाले बखरं कापली जातं त्यांचा शब्द बकर होतो बकरं कापलं जातं त्यांना समजतं बखरं कापलं कशाला बंदी आणून असं आहे की फक्त द्वेष प्रक्रिया समाजामध्ये सुरू ठेवायची अर्थ आहे ते राजकीय आपण समज शोधा तपासा आपण आपल्याला सगळ्या गोष्टी मीच कशाला सांगायला मी बोललो तुम्ही सोबतवरून पुन्हा एकदा श्रेयवादाची लढाई सुद्धा हे बघा मला काही श्रेय घ्यायचं नाही कोणी काही म्हणू अडकलेला प्रकल्प सुरू मी गृहनिर्माण मंत्री असताना माननीय उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना आणि शरद पवार साहेब मार्गदर्कर्शक असताना सुरू झाला पहिल्यांदा भूमिपूजन तिथेच झालं सगळे अडलेले जे काही दगड धोंडे डोंगर उभे होते अडथळ्यांसाठी सगळे के बाजूला केले आणि आज तिथे बहात्तर मजल्याच्या इमारती उभ्या राहत आहेत मला श्रेय घ्यायचं नाही ज्याला घ्यायचंय त्यांनी घेऊन द्या माझं काम मी केलं आता मी काही मंत्री नाही आता ज्यांनी केलंय त्यांनी उद्घाटन करावं लोकांना चाव्या द्यायला द्याव्यात पण जे केलंय ते केलंय धनंजय मुंडेंकडे सरकारी बंगला म्हणजे राज्य मंत्रीपद घ्यायचं देखील ते असं म्हणायचे की माझ्याकडे घरच नाही मुंबईत राहायला आणि त्यामुळे मी सरकारी बंगला शोधलेला ना नाही पण आत्ता असं समोर येतं जे त्यांनी शपथपत्र निवडणूक दिलं होतं त्यांच्याकडे आलिशान घर आहे गोरेगावच्या तिथं बीचवर मला ते असं असताना ते कुठे राहायचे कुठे राहतात काय मला याच्याबद्दल काही कल्पना नाही आणि याचे घर हा काही विषय राजकीय चर्चेचा होऊ शकत नाही ज्याचा त्याचा अधिकार आहे ज्याचा त्याचा सरकार आहे त्यांचं सरकारी बंगल्यात राहत साहेब मंत्रीपद सोडून पाच महिने झालं तरी देखील ते बंगला सोडायला तयार हा काही महाराष्ट्राच्या दृष्टीने महत्वाचा विषय आणि चर्चेचा विषय होऊ शकत नाही आणि मला त्याच्यात काही साहेब एका एकाच तीन तीन समोर आहे हा सगळ्या घोटाळ्याचाच एक भाग आहे हा सगळा घोटाळ्याचाच भाग आहे मत कापणं मत ऍड करणं शहात्तर लाख मतं पाच महिन्यात ऍड होऊ शकतात का पाच वाजल्यानंतर पंधरा टक्के मतदान अधिकच होऊ शकतं का हे सगळे प्रश्न विचारून विचारून कंटाळलो मी देवेंद्र फडणवीस सा असं सांगतायत की बाबा यापूर्वी देखील ज्या ज्या इलेक्शन झाले म्हणजे काँग्रेसच्या कालावधीमध्ये त्यावेळी देखील उलट पाच टक्के वाढ झालेली होती आमच्या कालावधीमध्ये चार टक्के वाढ झाली आहे त्यांचा असा दावा आहे की अठरा वर्षाच्या पुढचे जे मतदार आहे बाउंड्रीवरती असतात तर ते मतदार सहा महिन्यामध्ये मतदानासाठी योग्य होतात आणि आम्ही शेवटच्या दिवसापर्यंत मत मतदार नोंदणी जी आहे ती सुरू ठेवली होती त्यामुळे हे मतदान वाढलेलं आहे किंवा असं त्यांचं शह्यात लाख मत लोकसभेच्या आधी पाच वर्षामध्ये काही हजारोनी मतं ऍड होतात आणि शेवटच्या चार महिन्यामध्ये शहात्तर लाख मत ऍड होतात हा योगा योगायोग जिवंत व्यक्ती जो आहे तो त्याची म्हणजे जिवंत व्यक्ती असलेल्या मृत घोषित जे आहे ते निवडणूक आयोगाने केल्यामुळं योगेंद्र यादव जे आहेत ते सर्वोच्च न्यायालयात बाजू मांडले असं आहे की मी परवा एक व्हिडिओ बघितला एक माणूस निवडणूक आ निवडणुकीला म्हणजे त्या प्रक्रियेत जातो खोलीत जातो खोलीत विचारतो की ही व्यक्ती म्हणजे माझी पत्नी हिऊन ही हिचं मतदान झालं आहे का तर तो निवडणूक अधिकारी म्हणतो हो झालं मतदान तो म्हणतो रडायला लागतो तिथे तो, तो म्हणाला पाच वर्ष झाली मलाच भेटली नाही तिथं मृत झाली ती इथे आलीच ती मी तिला इथे तरी भेटलो असतो अशी परिस्थिती आहे सर्वोच्च न्यायालयात चांगला ना गेले सगळे पुरावे आहेत लोकांना समजते आता लोकांनी लोकच चोर चोर, चोर, चोर म्हणून ओरडायला लागलेत वाईट या गोष्टीच तुमची लोकशाही संपुष्टात येणार आहे या चोरीमुळे म्हणजे हा देश स्वातंत्र्य होऊन तुमच्या हातात दिला आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाच्या माध्यमातन इथे लोकशाही आणली संविधानाने स्वायत्त संस्था म्हणून घोषित केली निवडणूक आयोगाला निवडणूक आयोग हे स्वायत्त असावं निवडणूक आयोग तर या सत्ताधारी पक्षाच्या हातातला भाऊला झाले तुळजापूर मध्ये प्रकार झाला त्यानंतर आपण बघितलेलं एकूणच काय झालं असा आरोप होतोय की ते राणा जगजितसिंह पाटील मला त्यांच्याबद्दल काही बोला माझ्या आणि पद्मसिंह पाटलांचे माझे संबंध त्यांच्याशी आहेत मी त्यांना आजही माझ्या बापासारखा मानतो याचा अर्थ मी माझी तत्व सोडून असा होत नाही मला त्याच्यावरती बोलायचं आहे मी माझं काम करून आलोय मला जे काय भूमिका घ्यायची ती मी घेतलेली आहे आणि माझ्या भूमिकेपासून मी तसुभरही बाब रिपोर्ट माझ्याकडे जो पुरातत्व विभागाचे सिन्हा नावाचे डायरेक्टर आहेत आणि ज्यांनी याच्यावर अभ्यास करून एक रिपोर्ट सबमिट केला आहे तो रिपोर्ट इतका पॉझिटिव्ह आहे त्यांचं म्हणणं ही गरजच नाही आहे सगळं करण्याची आणि तुम्हालाही पत्रकारांना मी सांगतो जाऊन जरा मंदिर आतवंद बघून या असं वाटोळ करून टाकलंय हजार हजार वर्षापूर्वीची जी काही कोरीव काम आहे तुम तुम्ही छन्नी आणि हातोड्यांनी तोडता काय तुम्हाला जराही लाज वाटत नाही उद्या पंढरपुराची चंद्रभागेच्या किनारी असलेल्या विठोबाचं मंदिर पण म्हणाल की आता छोटं झालंय आता जरा ते काळं पडले आता त्याला जरा जर डाग दिसतोय चला हलवान न्याय नेमकं असं आहे की शेवटी पुरात्व विभाग आर्किओलॉजिकल हिस्ट्री आपला इतिहास असा आहे की ज्या मंदिरामध्ये स्वतः शिवाजी महाराज गेलेत शिवाजी महाराज नसत मस्त झालेत त्याचे साक्षीदार कोण आहे तो वरचा दगड तो विरोधाला विरोध म्हणून मी त्या गाभाऱ्या रचना या काळात आपण आपण देऊळ हलूया आणि चंद्रपूरला नेऊया खूप उघडी माग त्या गाभाऱ्यांच्या भिरोद मी विरोधाला विरोध करत नाही परत शिवाजी महाराज येणार आहेत का परत तो गाभारामध्ये शिवाजी महाराज येणार आहेत का याचं उत्तर द्या मला मी कशाला भाजपासाठी बोलतोय असं आहे की उद्या म्हणतील वाटिकन चर्च मध्ये गर्दी होती वाटिकन चर्च पाडून टाका त्या जरा एक मिनटं बोलूया मला ते तिरुपतीचं देऊन पाडून टाका वारकरी वाढलेत तो मार्ग बदला आता वारकऱ्यांचा ते पण चंद्रभागाच्या याच्यावरून उचला आणि हो ते त्या कुठेतरी धुळ्याला वगैरे न्या तिथे तिथे पण नदीच आहे त्या नदीच्या किनारी ते देऊळ बांधला शेवटी त्याला काहीतरी ऐतिहासिक मंत म महत्व असतं वस्त, काही संदर्भ असतात जगामधले सर सगळीच अशी पवित्र ठिकाणी ठिकाणं आहेत जी जुनी आहेत ज्याला इतिहास आहे ती जर बदलायला लागलो तर सगळं तोडून टाकून आपल्याला आर्किटेक्चरल एक्सलन्सच नाही करावं लागेल अहो त्या काळामध्ये साडेचार फुटाची भिंत आहे ती तुळजापूरच्या देवळाची भिंत ही साडेचार फुटाची भिंत आहे साडेचार फूट साडेचार फूट साडेचार फूट साडेचार फूट चारी बाजूला साडेचार चार फूट आहेत आणि त्याच्यावरती तो कळस आहे तुम्ही तो कळसच पडायला निघाल हा विरोधाला विरोध नाही तुम्हाला मंदिर बांधायचं नवीन बांधा ना पण जे काही जुनं आहे माझी आजी म्हातारी झाली आता ती खाऊ शकत नाही आता तिला ती चालू शकत नाही म्हणून तिला का मारून टाकायचं असेल तुम्ही मानसिकताच मला मान्य आहे प्रशासन राज्यकर्त्यांचं आहे का कारण ज्या पद्धतीच्या संदर्भ सांगितले जातात की शिवाजी महाराजांनी ह्याचा जीर्णोद्धार केला निर्णय केला तसं आता या राज्यकर्त्यांना पुढच्या पन्नास हे पुढचे शिवाजी महाराज असं काय म्हणजे आमच्या आमची जी तिसरी पिढी येईल तेव्हा ते मित्र नसेलच त्यांना जर त्यांचे आई वडील घेऊन गेले तर सांगतील इथे शिवाजी महाराज येते हे पडलेलं आहे ना हे दिसतंय ना इथे इथे शिवाजी महाराज येते ही दगडायच नाही रचलेली फेकलेली ते असतील कि नाही माहित नाही आ, हे ते ते दगड त्या देवळात होते हा इतिहास सांगावा लागेल तुम्हाला काय इलाज आहे तुमच्याकडे मग तुम्ही हे अकरा किल्ले के घोषित केलेत त्याचा फार गवगवा झाला ते अकरा किल्ले जीर्ण झाले तोडून टाका ना नवीन किल्ले बांधा अ आग शेवटी आर्किटेक्चरल एक्सलन्स नावाची काहीतरी गोष्ट आहे ना तुम्ही बांधू शकता का परत ताजमहाल नाही बांधू शकत तुम्ही बांधू शकता परत कुतुब मिनार नाही बांधू शकत तिरुपतीचं मंदिर परत होऊ शकतं नाही होऊ शकत जी वणीची देवी आहे सप्तशृंगी ती परत येऊन त्या डोंगरावर बसू शकते का नाही बसू शकत पण सरकारचा मोटिव्ह काय हे सरकारचा सरकारला सरकारचा मोटिव्ह सरकारला माहित मला ह्याच्यात राजकारण करायचं नाही मी देवी भक्त आहे मी आज येत नाही या मंदिरात मी आज दोनशेहून अधिक वेळा या देवळात आलेलो आहे मी हिला माझी आई मानतो इतरांना मी प्रचंड ऊर्जा घेतो आणि फक्त म्हणून मी आलो होतो मला याच्यात राजकारण करायचं नाही पण मग सरकारशी चर्चा तर करावी लागेल कोण सरकार हे असं काय हे सरकार चर्चेला तयार असत हे सरकार तयार चर्चेला तयार सर कबुतर खाण्यासंदर्भात आज मराठी समिती देखील भूमिका घेतली आंदोलना उतर हायकोर्टात सुनावणी येते दुसरीकडं कशा पद्धती सगळ्या वादाकडं आणि आंदोलनाच्या भूमिकेकडे असं आहे की फारच तांड जाते सामंजस्याची भूमिका घ्यायला कोणीच तयार नाही जर काही रोगराई पसरत असेल तर मनुष्य जीव हा महत्वाचा आहे त्याच्यामुळे ह्याच्यावरती इतका आग्रही भूमिका कुठल्याही समाजाने घेणं हे समाज हिताच नाही बघा तुम्हीच बघा हे जर मी म्हटलो असतो तर येव्हा ना तुम्हीच मला मारून टाकलं असतं प्रश्न विचारून विचारून जितेंद्र आवाड स्वतःला काय समजतात काही हातात घेण्याची भाषा करतात त्यांना थोडीत अटक का होत नाही असं सोलापुरीच्या पत्रकारांनी विचारलं असतश चाळीस कोटी भारतीयांनी लघुशंका केली आणि धरणाचे जर दरवाजे उघडले तर पाकिस्तान मध्ये सुनामिल असं त्यांना सुरू करायचं पन्नास टक्के वाढवले अमेरिकेने त्यानंतर मोदींनी असं म्हटलं की बाबा मी व्यक्तिगत जबरदस्त किंमत मोजायला मी तयार आहे मात्र त्यांनी जेव्हा त्याला रोखायला पाहिजे होत तेव्हा तुम्ही त्यांच्या निवडणूक प्रचाराला गेलात काय हौदू मोधू डू मोधू काहीतरी होत अबकी बा ट्रम्प सरकार सगळ्या घोषणा देऊन झाल्या ना तुझ्या गळा माझ्या गळा जुजू त्यांच्या माळा सगळं म्हणून झालं ना फटका कुठेतरी मासे व्यवसायाला सगळ्यालाच बसणार आहे की जेव्हा वेळ असते ना तेव्हाच ठेचायच असत म्हणून मी नेहमी इंदिरा गांधीच आव्हान उदाहरण देतो की इंदिरा गांधींना जेव्हा निक्सनने सांगितलं की तुम्ही पाकिस्तानवर आक्रमण करता कामा नाही आम्ही तुम्हाला धडा शिकवू mm -hmm. तेव्हा त्यांनी त्यांना सांगितलं यू बेटर डू इट तुम्ही करा पण माझा देश कसा चालवायचा हा माझा अधिकार आहे आणि त्यामुळे पाकिस्तानमध्ये होणारा अन्याय मी सहन करू शकत नाही मी पाकिस्तानमध्ये ज्या भागावरती अन्याय होतो आहे त्यांना स्वातंत्र्य मिळवून देणार आणि तो माझा माझ्या देशाची भूमिका आहे हा गांधींचा देश आहे अन्याय सहन करणार नाही असं निक्सनला त्याच्या घरात जाऊन सांगणारी इंदिरा गांधी होती जेव्हा युद्ध सुरू झालं आणि सातवा आरमार जेव्हा अमेरिकेने पाठवलं तेव्हा आरमाराला न घाबरता त्याने सांगितलं तुम्ही आक्रमण करा पण पाकिस्तानच्या विरुद्धाची लढाई बंद होणार नाही आणि अखेरीस काय झालं तर बांगलादेशला स्वातंत्र्य मिळालं आणि तो इंदिरा गांधींचा फॉरेन पॉलिसी म्हणजे वि विदेश नीती ही खमख्या भूमिकेमुळे यशस्वी झाली आणि पहिल्यांदा अमेरिकेला भारता पुढे नवं लागलं आणि बॉम्ब फोडू नका आम्ही फोडणार पोकरणाला बॉम्ब फोडला त्यांनी माझा देश माझा देश आहे माझं घर माझं घर असत माझी बायको माझी बायको असते ती दुसऱ्याने चालवायची नसते अजित जरा दावा करतात की जसं पवार साहेबांनी सांगितलं की मतदानाचे फेक मतदान वाढवून देणारे लोक मार्केटमध्ये भरपूर फिरत असतात मात्र हे परफवत असतात असं अजित जरा म्हणतात त्यांनी कुठेतरी गुजरात पवार साहेबांना काय नाही मला काय नाही मला जे कॉमन प्रश्न आहेत तेवढे माहिती मी सकाळी उठून आलेलो आहे मी काही पेपर वाचलं आणि कोण काय बोललं याच्याबद्दल मला काय माहिती मुंबईमध्ये मुख्यमंत्र्यांनी आंदोलन होण्यासाठी षडयंत्र रचलेलं आहे सगळं ह्याच्याबद्दल मला काय माहित नाही पण माझं एक म्हणणं आहे एवढं स्पष्ट बहुमत तुम्हाला असताना तुम्ही सगळ्यांनाच आश्वासन देऊन ठेवलं आहे तुला आरक्षण तुला आरक्षण तुला आरक्षण तुला आरक्षण असं तुला आरक्षण तुला आरक्षण तुला आरक्षण करता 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 एक तर सगळ्या समाजांमध्ये द्वेष निर्माण केला आणि तुमचं हेच काम आहे ना तुमच्यात हिंमत ताकद सगळं आहे लोकसभेमध्ये कायदा पारत करा ना जर तुम्ही निवडणूक आयोगाची रचना बदलू शकता म्हणजे निवडणूक आयोग निवड समितीची तर तुम्हाला हा हे बदलायला किती वेळ लागतं या ना सत्तर टक्केवाला आरक्षण बिहारमध्ये झालेली जातीय जनगणना काय दाखवते तर बहुजनांची संख्या ही ऐंशी पंच्याऐंशी टक्क्याहून अधिक आहे जितनी, जितनी संख्या भारी इतनी उसकी हे जे काशीराम साहेबांनी म्हटलं होतं ते वाक्य मला आजही लागू कर, लागू करा ना भारतात जे समाज मुख्य प्रवाहापासून लांब आहेत स्वातंत्र्य काळापासून लांब आहेत त्यांना मुख्य प्रवाहामध्ये आणण्याची गरज आहे साधा प्रश्न संजय गायकवाडांचं वक्तव्य येत आहे की बाबा आतापर्यंत लोकप्रतिनिधी पडण्यामध्ये शरद पवारांचा हातखंड आहे अशात त्याच बरोबरी त्यांची कुणी बरोबरी करू शकत नाही असं संजय गायकवाड सातत्याने असे विधान करतात कशा पद्धतीने ते महान महान फिलॉसॉफर आहेत ते महान तत्वज्ञ आहेत त्यांच्याबद्दल मायार छोटा कार्यकर्ता काही बोलू शकत नाही अरे तो हमें स्वतंत्रता और आजादी इसलिए मिली क्योंकि हम जिंदा इंसान करके जी सके जो ब्रिटिश कर रहे थे ये आज के लोग कर रहे हैं तो तो इसीलिए मैं हमेशा कहता हूं तब तो लड़े से गोरों से अब लड़ेंगे चोरों से हम क्या खाएंगे उत ही करेंगे क्या छुट्टी का दिन होता है छुट्टी के दिन आप जैसे भी लोगों घर से पूर्खो घर में पूछिए माँ से अगर पत्नी हो तो पत्नी से कि छुट्टी के दिन क्या खाना पकाया जाता है हमारा मैं तो ढूंढने निकलूंगा को हमारा कॉन्स्टिट्यूशन कहीं गुम हो गया है किसी ने चोरी किया चोरी छुपा दिया है कपाट में रख दिया है किसा कॉन्स्टिट्यूशन आ रहा है जरा रुको थोड़ी देर